नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड येथे महाविद्यालय विद्यार्थिनीची छेडछाडीला कंटाळून गळफास लावून आत्महत्या. घटनेने पूर्ण जालना जिल्हा हादरला. भाग्यश्री उर्फ चिऊ सुरेश गाडगे असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थिनीचं नाव. अंबड पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. जालना जिल्ह्यातील अंबड शहरातील 11वी कला मसुदरी कला वाणिज्य विज्ञान शिकणाऱ्या एका अल्पवयीन युवतीने छेडछाडीला कंटाळून राहत्या घरी पिवळ्या रंगाच्या ओढणीने घराच्या छतावर पंख्याला गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना आज दिनांक 10 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 9:30 वाजेच्या सुमारास घडली. जीवनयात्रा संपवलेल्या युवतीचे नाव भाग्यश्री उर्फ चिऊ सुरेश गाडगे, राहणार अंबड, तालुका अंबड, जिल्हा जालना. जालना रोडवरील फेडरेशन येथे राहत्या घरी कोणी नसल्याची संधी साधत युवतीने हे कृत्य केलं आहे. घटनेची माहिती अंबड पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ पोहोचले व घटनाचा स्थळ पाहणी केली. उपस्थित नातेवाईकांच्या मदतीने पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात शव दाखल केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तपासून मृत घोषित करून घटनेची माहिती पोलिसांना कळवली. उपस्थित नातेवाईकांच्या उपस्थितीत मरणोत्तर पंचनामा करून प्रेत अंतिम संस्कार करण्यासाठी नातेवाईकांच्या ताब्यात दिले. तर नातेवाईकांनी या अगोदर या प्रकरणी गुन्हा दाखल करा, नंतर शव ताब्यात घेऊ अशी भूमिका घेतली. तर वडील सुरेश गाडगे यांच्या तक्रारीवरून अंबड पोलिसात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तर छेडछाड प्रकरणी अंबड पोलिसात पूर्वीच गुन्हा दाखल असून या प्रकरणी पोलिसांनी एका संशयितांची पोलीस कोठडी रवानगी केली. तरी सुद्धा युवतीला फोनच्या माध्यमातून धमकी, छेडछाड करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. जीवनयात्रा संपण्याच्या पूर्वी युवतीने एक चिठ्ठी लिहून ठेवली असून त्यात तिने घडत असलेल्या प्रकरणासंदर्भात व्हिडिओ नमूद केले असल्याचे त्या युवतीने जीवनयात्रा संपण्याच्या पूर्वी नमूद केले आहे. या प्रकरणी युवतीचे आजोबा शिवाजी दगडू चव्हाण यांनी आपली कैफियत मांडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण जालना जिल्हा हादरला आहे. तर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
दिली होती. पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं की ही संघटित गुन्हेगारी आहे. त्या कॉलनीतल्या 5-25 मुलींचे व्हिडिओ याच्याकडे, याचा मोबाईल ताब्यात घ्या, याच्या हस्तक ताब्यात घ्या. तरी पोलिसनं काय त्याच्या नियमानुसार FIR दाखल केलं आणि पोलिसनं त्याला कोर्टात हजर केलं. कोर्टाने MCR केलं.
तरी बी आज सकाळी आम्हाला असं माहीत झालं की माझी नात जी लॅपटॉप वापरत होती त्याच्यावर पुन्हा व्हिडिओ आला सकाळी आणि तिने ती व्हिडिओ पाहून आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येला 4 लोक जबाबदारी, मिंधर परिवारातले 3 आणि एक दुर्गेश एकनाथ चित्रे. हे जर ताब्यात घेतले तर सगळे गुन्हे ओपन येते, कारण त्यांचे वेगवेगळे मोबाईल आहेत, वेगवेगळे सिम कार्ड आहेत आणि त्याच्या बापावर सुद्धा 376चा गुन्हा दाखल होता त्या मुलाच्या. त्यांनी पैसे भरून विड्रॉल झाला का काय आम्हाला माहीत नाही. आम्ही साधारण शेती करून पोट भरणारे लोक आहेत. आम्ही पोलिसला विनंती केली की बाबा हो, तुम्ही आमच्या लेकराचं संरक्षण करा. माझी नात गोल्ड मेडलिस्ट होती, भोपाळहून तिला चौथीला असताना सुवर्ण पदक भेटलं. ती मेरिटची विद्यार्थी होती, तिला लॉ करून जज व्हायचं होतं, परंतु तिच्या शिक्षणाचा आणि तिचा खून या परिवाराने केला. याच्यात आम्हाला पोलीसला एवढीच विनंती आहे, मीडियाला एवढीच विनंती आहे की तिचा बाप बी नाही, आम्ही शेतकरी आहेत, आम्ही काही पैशावाले लोक नाहीत. आम्ही एक एक रुपया करून तिला साहित्य पुरवित होतो शाळेचं आणि ती बी मेरिटमध्ये येत होती. पहिली ते 10वीपर्यंत ती मेरिटमध्ये येत. आणि तिचं जर हे असं आज या कवळ्या लेकराचा जर समाज संकट घात करायला लागले तर मग आमच्यासारख्यांनी काय करावं, कोणाकडे पाहावा?
बाबा, तो आरोपी अटक केलाय, त्याच्याबरोबर इतर पण आहेत का? कसं
इतर आरोपी आहेत त्याच्यासोबत, त्याची आई आहे, त्याचा बाप आहे आणि तो दुर्गेश एकनाथ चित्रे. आणि आता त्याला ताब्यात घेतलं तर अजून बरेच आरोपी निघते. हा, हे संघटित गुन्हेगारी.
रॅकेट आहे.
त्या कॉलनीतले लोक सुशिक्षित असल्यामुळे पुढे यायला तयार, फिर्याद द्यायला तयार नाही. हा, बरेच आहेत. हे पहा ना, त्याचे अजून फोटो आहेत ना मोबाईलवर. हे काय आहे, आम्हाला लोकांनी फोटो दिले, आम्ही त्याला.
Lokaatma News चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.